अखेर महाराष्ट्र गरीब ग्रेट संघटनेने घेतला आमरण उपोषणाचा पवित्रा. मेहकर प्रतिनिधी भानुदास पवार. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. अखेर महाराष्ट्र गरीब ग्रेट संघटनेने घेतला आमरण उपोषणाचा पवित्रा. मेहकर तालुक्यातील संपूर्ण ग्रामपंचायत कार्यालय शासकीय नियमाप्रमाणे पूर्ण वेळ चालू ठेवून संपूर्ण ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित करा या संदर्भात संघटना मागणी करत असताना मागणीची पूर्तता न होत असल्याकारणाने शेवटी मेहकर पंचायत समिती गट विकास अधिकारी साहेब यांना दिले. दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीसला निवेदन देण्यात आले. या निवेदनाची दखल त्वरित न घेतल्यास संघटनेच्या वतीने दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीसला मेहकर पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण छेडल्या जाईल असा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला. निवेदन देतेवेळी संघटनेचे पदाधिकारी श्री भानुदास पवार, श्री मुरलीधर निकाळजे, गजानन पाटील मेटांगडे, रज्जाक शहा, बाळू पवार, सुमित्रा धांडे, मनीषा मेहत्रे, गजानन कटारे, अशोकभाऊ सपकाळ सर्व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी भानुदास पवार. तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
याची नाही, तुमच्या ग्रामपंचायतीला भेटावं लागेल.
दोनदा परिपत्रक काढले पण त्याची काही अंमलबजावणी अजून काही कोणतीच झाली नाही.
काहीच नाही, काहीच नाही झाली.
लक्ष घाला जरा मेटांगळे साहेब तुम्ही.
मेटांगळे साहेबांना लक्ष घातलं.
<laughs> हो.